होत आहे. आपण ग्रामीण भागातून येत असून वऱ्हाडी मायबोलीचे लहानपणापासून आपल्यावर संस्कार झाले आहेत. त्या संस्कारांना शब्दात पकडून आपण वऱ्हाडी कवितेला महाराष्ट्रभर फिरवीत आणि पोहोचवीत आहात. शेगाव म्हणजे विदर्भाची पंढरी. संत गजानन महाराजांचा आशीर्वाद आपल्या प्रतिभेला लाभला आहे. मायबोली वऱ्हाडीची पताका अख्ख्या महाराष्ट्रात व परप्रांतात फडकवीत असताना आपण महाराष्ट्राला खळखळून हसविले. आपण सामाजिक जाण ठेवून कौटुंबिक प्रसंगावरती काव्यवाचन केले. आपल्या कविता म्हणजे सामाजिक प्रबोधनाचे चांगले शस्त्र असून प्रेक्षकांना नक्कीच वेड लावित आहेत. आपल्या अनेक कविता व किस्स्यांनी इथला रसिकजन सुखावला आहे. वऱ्हाडीचा वसा आपण चालवत आहात. आपल्या प्रतिभेला लोक साहित्य परिषद हिंगणघाटचा मानाचा सलाम. आपल्या साहित्याबद्दल तसेच वऱ्हाडीच्या प्रचार प्रसार करण्याची आपली तळमळ बघून आपणास स्वर्गीय शंकर बडे वऱ्हाडी मायबोली सन्मान बहाल करण्यात येत आहे. आपले भविष्य उज्ज्वल होऊन वऱ्हाडीची सेवा करण्याची भरपूर संधी आपणास मिळो हीच सदिच्छा. माननीय नितीन वरणकर सर, शेगाव.
हॅलो, आदरणीय नितीन वरणकर सरांना विनंती करतो की व्यासपीठावर यावं आणि नागो ठुटे सर, शीतलताई ठाकरे, व्यासपीठावरील अन्य मान्यवर सगळ्यांना विनंती की त्यांनी आदरणीय नितीन वरणकर यांचा शाल देऊन सत्कार करावा, तसंच स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ, मानपत्र आणि पाच हजार रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. वऱ्हाडी भाषेची, वऱ्हाडी बोलीची पताका संपूर्ण महाराष्ट्रभर जे पोहोचवित आहे असे आदरणीय नितीन वरणकर सर स्वर्गीय शंकर बडे वऱ्हाडी मायबोली सन्मान स्वीकारताना शाल, स्मृतिचिन्ह, पाच हजार रुपये रोख, पुष्पगुच्छ, मानपत्र. आपण टाळ्या वाजवून आदरणीय नितीन सरांचे कौतुक आणि अभिनंदन करूया.